ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी सविस्तरपणे जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीमध्ये एक तिसरी ताकद म्हणून पुढे आलेली prakash ambedkar यांची vanchit bahujan aghadi आणि owaisi ची MIM यांची युती तुटली आहे. वंचितशी बिघडल्याच्या नंतर आता MIMने नवा भिडू शोधलाय. MIMचे नेते imtiaz jaleel यांची chandrashekhar azad यांच्या आझाद समाज पक्षाच्या सरचिटणीसांसोबत बैठक झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती dalit muslim मतांची मोट बांधण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान लवकरच दोन्ही पक्षांचा एकत्रित मेळावा होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आहे. दरम्यान imtiaz jaleel आणि आझाद समाज पक्ष maharashtra प्रभारी gauri prasad upas यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी krishna kende यांनी.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये एक आणखी वेगळी युती पाहायला मिळाली तर त्यात आश्चर्य वाटायला नको. आणि chandrashekhar azad यांची पार्टी आणि MIM हे दोघंही एकत्र लढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांची छोटेखानी एक बैठक छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे आणि MIM सोबत नवा भिडू आपल्याला पाहायला मिळालं, आश्चर्य वाटायला नको. आप आजाद जी की ओर से आए हैं, आज इम्तियाज जी से बात की है, तो क्या तय हुआ है दोनों में अभी?
अभी कुछ तय नहीं हुआ है. हमारे भाई हैं, केवल भाई से मिलने के लिए आए थे चाय पर.
जी.
अभी कोई तय नहीं हुआ है. तय तो हमारे राष्ट्रीय नेता हैं, वो तय करेंगे. हमारा ऐसा कुछ नहीं.
चर्चा तो जारी है.
अभी चर्चा, अभी जनता के बीच में चर्चा है, आम चर्चा जनता में है कि कुछ होने वाला है, लेकिन अभी ऐसा कोई फाइनल नहीं है.
जी जी. खरं तर वंचित सोबत तुम्ही होतात, तुम्हाला यश पण आलं, मात्र तुमचं आणि त्यांचं बिनसलं. आता नवा भिडू तुमच्यासोबत पाहायला मिळेल chandrashekhar azad यांच्या रूपाने.
नाही, आता काय आहे, ते खूप प्रीमेचर आहे. हे गोष्ट खरी आहे की आज देशामध्ये मला असं वाटतं की मायावतीच्या नंतर एक चेहरा दलित समाजाचा जे देश पातळीवर जे खूप लोक त्यांना फॉलो करू लागलेले आहे, ते chandrashekhar azad साहेब. मी स्वतः त्यांना दिल्लीमध्ये भेटलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की maharashtraमध्ये तुमच्यासाठी खूप बॅरन ग्राउंड आहे, कारण आपल्या समाजाचा विश्वास जे आहे ते जे पुढारी लोक आहेत, जो दुसरे पक्ष आहे त्यांच्यावर संपलेला आहे.
तुम्हाला आवडेल का त्यांनी सोबत आलेलं? शक्ती वाढेल का MIM आणि chandrashekhar azad यांच्या एकत्रीकरणानं maharashtraत?
देखो बघा, मैं जैसा पहले आपको बताया हूं कि एक नेशनल लेवल के ऊपर उभरता हुआ कोई लीडर अगर है एससी समाज का, दलित समाज का, तो वो chandrashekhar azad है, इसमें कोई दुमत नहीं है.
किती वाट पाहायला लागेल?
आता आज तर फक्त बसलो होतो, चहासाठी बसलो होतो, आता त्याच्यानंतर काय होणार आहे बघू आपण.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते imtiaz jaleel आणि त्यांची पहिली बैठक या ठिकाणी झालेली आहे संभाजीनगरमध्ये आणि लवकरच maharashtraत एक आणखी पर्याय मतदाराला मिळेल अशी शक्यता निश्चित नाकारता येत नाही. मी krishna kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.